हाय एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, ह्यांनी बनवलेले आहेत पोहे नाश्त्यासाठी आणि आता चालू आहे उपमा बनवायला वेदांतला. आणि त्यामध्येच असं झालं की भाजलेला रवा होता तो संपलेला आहे, हे ते सापडत आहेत बघा. आणि नव्हताच ॲक्च्युली, पूर्ण संपलेला होता. आणि नेमकं 2-3 दिवस झालं किराणा सामान भरलेलं होतं, आणलेला होता, पण भाजायचा बाकी होता. तर ह्यांना मी तेच सांगत होते की भाजलेला रवा नाही आहे, आता कच्चाच आहे तो, त्याला थोडंसं भाजून घ्या आणि नंतर ॲड करा. पण नाही, त्यांनी तसं नाही केलं. आणि पुन्हा 1-1.5 किलो रवा आणला होता, एक 1 किलोचा पॅक होता आणि एक अर्धा किलोचा होता. तर त्यांना म्हटलं अर्धा किलोचा आहे तो फोडा आणि 1 किलोचा तसंच ठेवून द्या, म्हणजे कसं छोटा आहे ते ठेवता येईल कशातही, त्यासाठी. आणि Finally बघा, त्यांनी बनवलेला आहे उपमा आणि इकडे आम्ही तयार झालेलो आहोत. वेदांत तर ऑलरेडी तयार होता सगळ्यांच्या अगोदर, त्यांनीच आंघोळ केलेली आहे आज आणि सगळ्याच्या शेवटी मी केलेली आहे बघा. नंतर ह्यांचं किचनमध्ये चालू होतं उपमा बनवायचं आणि Finally बघा पोहे आणि दही आणि ह्याचा उपमा तयार आहे सगळ्यांचा.
खा
आणि मोबाईल पण बघत आहे बघा, याचं सगळं चालू असतं एकदाच.
कशाचा?
आणि Finally नाश्ता वगैरे केला आणि नंतर मार्केटमध्ये गेलो होतो जरा भाजीपाला आणायचा होता. खूप दिवस झालं भाजीपाला आणलेला नव्हता आणि सगळं संपलेलं होतं. तर मग इकडे थोडाफार भाजीपाला वगैरे घेतला आम्ही आणि नंतर पुन्हा पैसे संपले. तर बघा ATMपाशी थांबलेले आहेत हे वेट करत, गर्दी होती तिकडे पण. आणि नंतर पैसे काढले आणि नंतर जायचं होतं मॉलमध्ये. तर इथे आम्ही बसचा वेट करत होतो बघा. आणि Finally नंतर बस आली. एवढी गर्दी होती भयानक, कशी तरी जागा भेटली मला. आणि माझ्याकडे दोन उशा पण होत्या, बसता येत नव्हतं, काही नव्हतं गर्दी असल्यामुळे. आणि हे दोघे मागे होते. Finally बघा मॉलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हा झुडिओ मॉल आहे. तर इथे फक्त कपडेच भेटतात, जेंट्स आणि लेडीजचे, बाकी काहीच भेटत नाही. आणि नंतर कपडे वगैरे घेतले, नंतर Finally पोहोचलो होतो सायकलच्या शॉपमध्ये. वेदांतला सायकल घ्यायची होती. इकडे बघा, तर खूप छान, एवढे काही मॉडेल नव्हते वेगवेगळे, पण मला तर आवडलेले नव्हते. Finally एक सिलेक्ट केली, पण याला एवढा वेळ लागत होता की ते म्हटले 2-3 तास तर लागतील याला पूर्ण त्याचं बसवायला, सीट वगैरे सगळं. आणि गर्दी होती खूप. तर मग नंतर कशी तरी ठीक आहे म्हटलं घेऊ, नंतर वेट करत होतात. पण Finally त्यांनी सांगितल्यापेक्षा जास्त वेळ लावला आणि मध्येच पुन्हा पाऊस आला. सो आम्ही तिथली बिल कॅन्सल केलं आणि नंतर Finally दुसऱ्या शॉपमध्ये पोहोचलो बघा, ज्या ठिकाणी किराणा भरतो आम्ही त्या ठिकाणी मग गेलो आणि तिकडे सायकल बघितली. गेल्या वेळेसच आम्ही बघितली होती, पण म्हटलं चला दुसऱ्या ठिकाणी बघू. पण तिथे गेल्यावर तसं झालं. मग अजून परत इथे आलात तर Finally ही ब्ल्यू कलरची सायकल सिलेक्ट केलेली आहे आणि वेदांच्या चॉईसवर घेतलेली आहे, कारण त्यालाच यूज करायची आहे तर त्यासाठी. तर Finally बघा, ते देत आहेत.
ते म्हटले थांबा, मग बिल वगैरे त्याचं बघू द्या आणि क्लिअर करून देतो मग तुम्हाला खाली आणून, तुम्ही खाली थांबा असं सांगितलं. सो आम्ही वेट करत होतो आणि वेदांचं चालू होतं तिथेच खेळायला. नंतर बघा घरी आलोत, भाजीपाला आणून काढून ठेवला मी. आणि बघा भाजीपाला काय काय आणला होता. गाजर आणले होते 1 किलो. नंतर ही भाजी ॲक्च्युली मला पण माहीत नाही कोणती आहे, पण दिसली म्हटलं चला आपण करून बघू कशी कशी टेस्ट येते काय. नंतर वांगे आणले आणि काकड्या आणल्या, काकड्या पण आणल्या, छान होत्या जरा कोवळ्या कोवळ्या त्यासाठी. आणि नंतर पालक आणि मेथी आणलेली आहे, खूप दिवसांनी भेटली पालकाची भाजी आणि मेथीची बघा. आणि सायकल यायची बाकी होती, होम डिलिव्हरी होती, तर त्यांनी आता आणून दिलेली आहे खाली. आणि हे गेले होते खालीपर्यंत आणायला.
Are you happy, Vedant?
बघा वेदांत किती खुश आहे.
Are you happy?
त्याचं चालू झालं लगेच बघा बसायला बघत.
पडन थांब, पडशील पडशील रे, थांब जरा. अगोदर ती कॅरेट फिनिश कर, नंतर खेळ.
आणि नंतर बघा जेवण स्वयंपाक बनवलेला होता, भात बनवला, वांग्याची भाजी सपक बनवली. नंतर तिखट ॲड करायचं आहे आणि पीठ मळून ठेवलेलं होतं. तर नंतर मग सायकल आली तर त्या पूजा वगैरे करून घेतली, कारण वेदांतला आता खूप एक्साइटमेंट होती केव्हा बसेल केव्हा खेळेल अशी. तर मग हे म्हटले पूजा करून घ्या अगोदर आणि बाकीचं काम नंतर कर. तर इथे पण बघा तो मला पूजा करू देत नाही, कारण त्यालाच करायची आहे पूजासुद्धा, त्यासाठी बघा. आणि ॲक्च्युली जागा नव्हती सायकलवर, स्वास्तिक वगैरे कुठे काढावे काय समजत नव्हतं, पण कुठेतरी कसं तरी काढून घेतलं. आणि आता कसं आपल्याकडे एक ट्रॅडिशनल मेथड आहे, ट्रॅडिशनल नाही म्हणता येणार कारण गरजेचीच आहे ही. काही छोटी वस्तू असो किंवा मोठी वस्तू असो आपण पूजा केल्याशिवाय यूज करत नाही. तर मी पण वेदांच्या सायकलची पूजा करून दिलेली आहे, म्हणजे त्याला यूज करता येईल बघा. आणि ह्यांना म्हणत होते मी की व्हिडिओ शूट करा, फोटो नका काढू, ते त्यासाठी त्यांचं चालू होतं फोटो काढायचं. म्हटलं नको व्हिडिओज काढा, म्हणजे मला नंतर यूट्यूबसाठी ॲड करायचं आहे त्यासाठी. बघा वेदांत किती हॅपी होत आहे. नंतर मी पूजा केल्याच्या नंतर त्याला पण करायची होती पूजा आणि त्याने केलेलीच आहे बघा. स्वास्तिक वगैरे काढून घेतलं मी, नंतर फुलं वगैरे ठेवून दिले. आणि बघा चालू आहे वेदांचं मध्ये मध्ये करणं, इकडनं तिकडनं पळत आहे. एवढा खुश होता. ॲक्च्युली आठवडा झाला त्याला सायकल सायकल पाहिजे होती, बड्डेची सायकल आहे ही. आणि Finally पूजा झालेली आहे बघा, केली. आता वेदांचं चालू आहे बघा, फुलं वगैरे ठेवेल तो पण, कारण त्याची सायकल आहे म्हटल्यावर त्याला पण करणं गरजेचीच आहे पूजा. तर बघा करत आहे तो पण, फुलं वाहत आहे. <laughs> नंतर बघा 6:45 वाजलेले आहेत आणि सगळं जेवण वगैरे आमचं 5:30ला झालेलं होतं. नंतर भाजी निवडायला बसले होते. आणि तर बघा Finally सगळे काम आवरलेले आहेत जेवण पण झालं. जेवण आज 5:30ला झालेलं आहे आमचं. ॲक्च्युली झालं असं, दुपारी जेवण करायला वेळ मिळाला नव्हता, उशीर झाला आम्हाला घरी यायला, तर मग त्यासाठी जेवण स्किप झालं दुपारचं. आणि मग खूप भूक लागलेली होती सगळ्यांनाच आम्हाला, कारण सायकलच्या नादामध्ये खूप लेट झाला आणि आलं की पटकन स्वयंपाक वगैरे बनवला आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर लगेच जेवण करून घेतलं. सो आता सगळं आवरलेलं आहे आणि आता मी भाजी निवडायला बसलेले आहे बघा. हे मेथीची आणि पालकाची खूप दिवसानंतर या भाज्या मिळालेल्या आहेत आणि निवडून ठेवा म्हटलं, म्हणजे कधी पालकाचे पराठे किंवा मेथीचे पराठे करता येतील वेदांसाठी टिफिनला आणि नाश्त्याला पण बेस्ट ऑप्शन आहे. तर चला आता निवडते भाजीपाला आणि धुवायचे पण राहिलेले आहेत बाकीचे, कॅरट्स किंवा क्युक्युंबर असं राहिलेलं आहे धुवायचं, पण आता ते काही आज धुणार नाही. आता आज माझ्याकडे पेशन्स नाही आहेत, खूप थकून गेल्यासारखं झालेलं आहे आज आणि आता ते उद्याच बघणार आहे. आणि फ्रीजमधले कंटेनर पण धुवायचे आहेत, तर म्हटलं चला त्यासाठी उद्याच बघूया. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.